जसं एखाद्या बाळाला नजर लागू नये म्हणून काजळाचा टीका लावला जातो, तसंच बैलांना गळ्यात घातलं जातं ह्या रंगबिरंगी माळा. आपण ह्याविषयी जाणून घेणार आहोत. शोभाताई शिंदे आपल्या बरोबर आहेत. ताई, मला सांगाल का ह्या मा- माळा ज्या आहेत त्या बैलांच्या गळ्यात घातल्या जातात, ह्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसतात.
हो हो
मला वेगवेगळे प्रकार सांगाल का, काय आहेत आणि कसे बनवले जातात, तुम्ही बनवतात का स्वतः?
हो
हा ही काय आहे?
हो, दृष्टमाळच आहे ही. हां हां, हिला दृष्टमाळ.
दृष्टमाळ बोलतात ह्याला. कुठे साधारण क- कोण विकत घेतं हे आणि
हे शेतकरीच घेतात, फक्त शेतकरी घेतात बैलांसाठी,
बैलांसाठी घेतात आणि बैलांच्या गळ्यात घात वेगवेगळ्या प्रकार दिसतात, कशाने बनवले जातात हे?
बैलांच्या गळ्यात घालतात. ही नायलन दोरी वापरली जाते, ही सुती दोरी वापरली जाते याला.
आणि हे जे मणी आहेत ते काय?
ही मणी दृष्टमणी म्हणतात याला, काचमणी.
अच्छा, त्याच मणीच.
हा हो.
आणि हे जे आहेत हे काय ह्याचं?
ही फायबर कवडी आहे.
अच्छा,
हा, ही फायबर कवडी आहे. ही नायलन दोरीतच ओवल्या जाते.
हे काय बोलतात, हे कशाने बनवलं जातं?
ती केसारी आहे, ती केसाची केसारी म्हणतात याला, पण दृष्ट लागू नये म्हणून ही वापरली जाते.
काय आहे हे? हे कशाने बनवलं जातं?
ही केसाची आहे.
कोणाच्या केस?
ही पूर्वी माणसांच्या बायांच्या केसाची बनवत होते, पण सध्या केसच नाही मिळत, मग ही मेंढराच्या केसाची बनवलेली.
मेंढराच्या केस.
हो
असं समज आहे का हे गळ्यात घातल्यावर नजर लागत?
हो, दृष्ट होत नाही, हो, नजर लागत नाही.
हे काय सांगाल, हे काय आहे?
तो नायलन दोरा आहे, पण याला कंडा बोलतात, कंडा.
काय कंडा? हे कशासाठी घातलं जातं?
हा, हे गळ्यात असंच दृष्ट नाही म्हणून वापरतात. हा हो, वेगवेगळे.
ह्या हे वेगळे वेगळे प्रकार आहेत. आणि आप- तुमच्याकडे अं, जे आपण हाकतो, ज्याच्यानी काठी जे हाकतो ते सुद्धा आहेत ना, त्याचे प्रकार दाखवाल का मला?
हो हो, आहे.
वेगवेगळे गोंडे दाखवाल?
हो, नाही, वेगळे नाही, एकच चाबूक आणि कातडी असतात, पण कातडी सध्या नाहीये.
अच्छा, आणि हे सगळं कोण बनवतं?
हे आमचे मिस्टर बनवतात ना.
तुम्ही घरी सगळेजण बनवता?
हो, सगळे नाही, आम्ही दोघंच आहे. का काही बाहेरून भरलेला माल असतो, काही जो घरी होईल तो घरी बनवायचा, आणि नाही झाला तर मग बाहेरून आणायचा असं.
किती वर्ष झाला तुम्ही बनवता?
मला वीस वर्ष झाले, वीस ते पंचवीस.
तर तुम्ही बघाल या बैलांच्या बाजार बाजारामध्ये फक्त बैलच नाहीत तर बैलांच्या वेगवेगळ्या ॲक्सेसरीज सुद्धा आपल्याला मिळतात. Sukhada Khandge, Bharat for India, Ghoti.